ओके.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी Vishwasrao Galgate, executive officer, Norman Borlaug Agriculture India Private Limited. आज आपण अकोळनेर येथील श्री ऋषी शिंदे यांच्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आहोत. आपण टोमॅटोच्या प्लॉटला Norman Borlaug Agriculture India Private लिमिटेडची काही उत्पादनं ऋषी सरांना दिलेली होती. आपण त्यांच्याशी गप्पा मारूया आणि टोमॅटोच्या सध्याच्या परिस्थितीविषयी जाणून घेऊया. ऋषी सर नमस्कार.
नमस्कार सर.
थोडं मोठ्याने बोला.
हो.
मला एक सांगा, टोमॅटोची जात कोणती?
टोमॅटोची विरांग म्हणून जाते.
विरांग.
हा.
आणि लागवड कधीची आहे?
लागवड जवळजवळ आजपासून एक 70 दिवसांची लागवड आहे.
70 दिवसांची लागवड आहे, म्हणजे 2.25 महिन्यांची लागवड आहे.
70 दिवसात 2.25 महिने झालेत टोमॅटोला.
हा.
आम्ही याला पहिले गीरअमृत गोल्ड सोडलं होतं, सेक्युरा वापरलं त्याच्यामध्ये.
Norman Borlaug Agriculture India Private लिमिटेडचं तुम्ही गीरअमृत गोल्ड वापरलेला आहे, सेक्युरा वापरलेला आहे.
हां.
कीटकनाशकांमध्ये काय काय वापरलंय?
कर्दन वापरलंय, जिगरा सुपर वापरलेलं आहे.
कर्दन वापरलेलं आहे, जिगरा वापरलेला आहे.
हां.
आपलं जे टॉनिक आहे, बूस्टर आहे, डॉक्टर जी वापरलेलं आहे.
डॉक्टर जी वापरलेलं आहे. डॉक्टर जीचा 2-3 वेळेस वापर केला आहे, म्हणजे 3 वेळेस चांगला आहे एकदम.
डॉक्टर जीचं तुम्ही कसा वापर केलेला आहे? जमिनीद्वारे केला, फवारणीद्वारे केला?
फवारणीद्वारे केला आहे अर्ज आणि जमिनीद्वारे केला आहे.
मित्रांनो, आपण पाहू शकता टोमॅटोची सध्याची उंची आहे साधारणतः छातीच्या बरोबर. आणि आपण जर पाहिलं तर टोमॅटोच्या पानांची रुंदी जर पाहिली, आपण पाहू शकता पानांची रुंदी अतिशय सुंदर आहे, पानांची काळोखी खूप छान आहे.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक झाड हे अतिशय निरोगी आहे. त्याला भुरी किंवा मररोग किंवा इतर कोणत्याही किडींचा प्रादुर्भाव दिसत नाही. ऋषी सर, मला एक सांगा, आता आपण पाहू इथं काही काही जे टोमॅटोंची पानं आहेत. मित्रांनो, आपण पाहू शकता हे टोमॅटोचं पान कंप्लीट 4 बोटांनी एवढं रुंद आहे आणि 4 आणि 4 8, जवळपास 9 बोट लांबीचं पान हे आहे आणि अतिशय निरोगी असं पान आहे. मला सांगा, नागाळी असेल किंवा टोमॅटोवरती भुरी येतो किंवा टोमॅटोवरती शेतकऱ्यांना व्हायरसचा प्रचंड अटॅक जाणवतो, आपले प्रॉडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला एखाद्या रोगाची धास्ती अशी जाणवली?
बरोबर आहे. नाही नाही, काही जाणवलं नाही. सेक्युराने काय, सेक्युरा एक तर खालून सोडलं मी, सेक्युरा प्लस, त्याच्यामुळं खालून सोडलं, मर किंवा झाडं पिवळे पडणे वगैरे ते वाचलं.
सेकुरा खालून सोडल्यामुळे मर किंवा
आणि वरतूनही फवारणी, त्याच्यामुळे करपा वगैरे नाही आला त्याच्यावर, करपा आला नाही, भुरी आली नाही.
करपा आलेला नाही,
आणि राहिलं दुसरा गोष्ट म्हणजे आपली नागळी जी आहे, आत्ताच 2 दिवसापूर्वी फवारणी घेतली, ज्या कुठे पानावर थोडीफार नागाळी आली होती तर ती वरती येऊन मेलेली आहे त्याच्यावर.
नागाळी. मित्रांनो,
त्याला जिगरा सुपर घेतलं होतं आपण.
जिगरा सुपर पण घेतलेलं आहे. मित्रांनो, कर्दन 500 हे असं प्रॉडक्ट आहे जे नागाळी आणि रस शोषणाऱ्या इतर किडींचा पूर्णपणे खात्रीशीर बंदोबस्त करणारे प्रॉडक्ट आहे. मित्रांनो, टोमॅटो हे असं पीक आहे, शेतकरी टोमॅटोला दर 4-4 दिवसाला, 3-3 दिवसाला फवारण्या करतात, तरी सुद्धा त्यांना टोमॅटोमध्ये रोग नियंत्रण किंवा किडींचं नियंत्रण हे प्रभावीपणे करता येत नाही. मला सांगा, तुम्हाला दर 4 दिवसाला किंवा 3 दिवसाला फवारणी करण्याची गरज भासली का आतापर्यंत?
नाही नाही, आत्तापर्यंत नाही वाचलेली.
नॉर्मन बोरलॉगची एक फवारणी घेतल्यानंतर दुसरी फवारणी किती दिवसांनी घेतली तुम्ही?
मी जवळजवळ मला जसं आठवतोय, सध्या वातावरण पण चांगलं आहे आणि नॉर्मन बोरलॉगच्या प्रोडक्टच्या मध्ये मी थोडंफार दुसरे वापरले नाही असं नाही, पण यांच्या प्रोडक्टची वापरल्यामुळे बाकीच्या फवारणीची गरज कमी पडली.
हा हा
आणि हे जे आहे 12 ते 15 दिवसाला मी फवारणी घेतली.
15 दिवसांना.
हां,
मित्रांनो, 15 दिवसांनी त्यांनी फवारणी घेतला असं ऋषी सरांचं मत आहे. तरी सुद्धा आपण जे रेकमेंडेशन करतो कमीत कमी 25 दिवसांचं रेकमेंडेशन करतो. 25 दिवस कसलीही फवारणी घेण्याची गरज पडत नाही. मला सांगा ऋषी सर, टोमॅटोमध्ये आता प्रचंड प्रमाणात कळी आहे. ह्या स्टेजला आपण फ्लोराचा एक स्प्रे देणार आहोत, फ्लोरा आणि डॉक्टर जीचा कॉम्बिनेशनमध्ये, आणि त्याच्यानंतर आपण अजून एकदा व्हिडिओ करू.
हो, बरं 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 बरं.
इतर शेतकऱ्यांना, टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला देऊ इच्छिता?
सल्ला नक्कीच तुमचा आपलं नॉर्मन बोरलॉग कंपनी जी आहे त्याचे प्रोडक्ट वापरण्याचा सल्ला देऊ इच्छितो, कारण की अतिशय उत्तम उत्तम प्रतीचे असे रिझल्ट आहेत आणि शिवाय जैविकी आहे, त्याच्यापासून साईड इफेक्ट नाही, काय नाही काय नाही, आणि झाडे निरोगी राहते त्याच्यामुळे.
झाड अतिशय निरोगी राहतं. मित्रांनो, पाहू शकता आपण अतिशय हेल्दी आणि प्रोफाऊंड म्हणजे एकदम चांगल्या पद्धतीची ग्रोथ आहे.
फळांची सेटिंगही चांगली आहे.
फळांची सेटिंग आपण पाहू शकता.
इकडे इकडे
इथे जर आपण पाहिलं, फळांची सेटिंग आपण पाहू शकता.
इकडे.
हे बघा, फळांची सेटिंग अशा पद्धतीने आहे. आणि तरी सुद्धा ह्या प्लॉटला फ्लोरा सुपरची आतापर्यंत स्प्रे झालेला नाहीये, फक्त डॉक्टर जीचा स्प्रे झालेला आहे. तर आपण आता फ्लोरा सुपर पण देणार आहोत. सध्या जी ही कळी आहे, ह्या कळीचं प्रमाण वाढून अजून चांगल्या पद्धतीने सेटिंग होईल. पण आताही अतिशय छान पद्धतीची सेटिंग ह्या प्लॉटमध्ये आहे. आणि मला निश्चितच खात्री आहे की ॲव्हरेजला सुद्धा, वजनाला आणि उत्पादनाच्या ॲव्हरेजला सुद्धा हा प्लॉट इतर प्लॉटपेक्षा सरस ठरेल. ऋषी सर, तुम्ही मोलाची माहिती दिली त्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार.